रेल्वेचे अधिकारी आणि तोडफोड अधिकारी, पोलीस प्रशासन हे सगळा फौजफाटा घेऊन आज या शाळेला तोडायला आले होते.
पोलीस प्रशासन,
या शाळेचं नाव आहे social welfare English school, Marathi माध्यमिक सेमी इंग्लिश शाळा आहे.
इंग्रजी
म्हणजे ह्या शाळेला जवळजवळ आज 1968 साली शाळा या ठिकाणी स्थापित झालेली आहे. आज या शाळेला प्रस्थापित करण्याचा प्रयत्न हे रेल्वे अधिकारी करतायत. आज या शाळेने अनेक विद्यार्थ्यांना घडवले. आज ही शाळा चालू असताना एवढ्या विद्यार्थ्यांना वंचित करण्याचा प्रयत्न आज त्यांचा चालू आहे. आम्ही त्या अधिकाऱ्यांचा विरोध केलेला आहे. त्यांनी आम्हाला परत 7 दिवसाची नोटीस दिलेली आहे. त्यांनी सांगितलं की आपण 7 दिवसानंतर ही शाळा खाली करा आणि मी तोडफोड कारवाई करणार आहे. मला शासनाला एवढंच म्हणायचं आहे की आपण या सगळ्या विद्यार्थ्यांना त्यांचा आज जानेवारी महिना चालू आहे, आज त्यांच्या परीक्षा चालू आहेत आणि अशा परीक्षा चालू असताना आज 400 ते 450 विद्यार्थ्यांना तुम्ही अभ्यासापासून वंचित करताय, हे मोठं पाप करताय. आज एवढे वर्ष काय झोपले होते का रेल्वे? 1968 सालापासून ही शाळा चालू आहे, एवढे वर्ष झोपले होते का? हे एक प्रकारचा अन्याय आणि एक त्यांचं करण्याचा हे पाप करण्याचा प्रयत्न आहे. मला वाटतं की ही गोरगरीब शाळा आज या ठिकाणी
गोरगरीब शाळेला 2.5 करोड भाडं मागितलं. एक दिवस 15 दिवसात 2.5 करोड भाडं भरा
15 दिवसात 2.5 करोड भाडं भरा असं अधिकाऱ्यांनी मागणी केलेली आहे.
पत्र दिलेलं आहे.
आमचा विकासाला कोणत्याही प्रकारचा विरोध नाही. या शाळेला योग्य ठिकाणी जागा द्या, शाळा उभारा. या विद्यार्थ्यांचं आयुष्य या शाळेवरती अवलंबून आहे. ह्यांचा शाळेचं शिक्षण हे तुम्ही कदापि त्यांच्यापासून खेचून घेऊ शकत नाही असं या ठिकाणी सांगतो. आणि आपण या पहिल्यांदा शाळेला कुठे योग्य ठिकाणी जागा द्या, शाळा उभारा, त्याच्यानंतर आम्हाला विकासाची कोणी आम्ही विकासाला अडचण येऊ देणार नाही असं आम्ही या ठिकाणी सांगतो.
जोपर्यंत
जोपर्यंत रेल्वेचा कोणता उपक्रम अजून स्थलांतरित होत नाही, येत नाही आहे, तोपर्यंत शाळा चालू राहण्यास काय तुम्हाला अडचण आहे?
आज जर ह्या कोणत्या प्रकारचं जर दडपशाही, ताकदीचा बळ वापरण्याचा जर प्रयत्न केला तर आम्ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन उभं करू. या ठिकाणी कल्याण पूर्वेमध्ये आक्रोश असं आंदोलन या ठिकाणी उभं करू. एवढंच या ठिकाणी मी रेल्वे अधिकाऱ्यांना सांगतो.
68पासून सोशल वेलफेअर कमिटी ही शाळा <clears throat> कार्यरत आहे. 1968पासून तर 2023पर्यंत कधीही रेल्वे प्रशासन किंवा कुठल्याही रेल्वे अधिकाऱ्याने इथे कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार केला नाही. कदापि कुठल्याही प्रकारचं भाडं किंवा ॲग्रीमेंट आम्हाला मागितलं नाही. नंतर 2023मध्ये एक पत्र आलं आणि तुमच्याकडे कुठल्या प्रकारचे कागदपत्र असल्यास सादर करा. तर आम्ही सांगितल्याप्रमाणे की पूर्वजांकडे आमचे कागदपत्र आहेत, आम्हाला शोधायला वेळ लागेल किंवा कदाचित नसतीलसुद्धा, पण एवढ्या वर्ष तुम्ही काय करत होते, एवढ्या वर्ष आम्हाला का कळवलं नाही, एवढे जवळजवळ 50 वर्षाचा पिरियड झाला, तेवढ्या वर्षात तुम्ही कधी आम्हाला पत्रव्यवहार केला नाही, अचानक पत्रव्यवहार करून <clears throat> केस कशी काय दाखल केली? तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे की पुढील कार्य प्रोग्रामासाठी किंवा प्रोजेक्टसाठी रेल्वेला जागा ॲक्वायर करायच्या सर्व, तरी अजून ह्या आमच्या विभागामध्ये जिथे आमची शाळा चालू आहे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा प्रकल्प आलेला नाही आहे. मी त्यांना तसं पत्राद्वारे लिहून दिलं की जर प्रकल्प आल्यास मी शाळा खाली करायला तयार आहे. तरीसुद्धा त्यांनी 2024 17 सप्टेंबर रोजी मला एक ऑर्डर पाठवली, काय नाव पैठणकर, PV Paithankar साहेब यांच्या स्वाक्षरीने की तुम्ही 2 करोड 44 लाख रुपये भाडं भरा किंवा 15 दिवसामध्ये शाळा खाली करा किंवा आम्ही त्याला सील मारू. तसेच परत आम्ही 4 दिवसानंतर कल्याण न्यायालयामध्ये अपील दाखल केली. याच्याविरुद्ध अपील दाखल केल्यानंतर त्यांच्या वकिलांनी कोर्टात रिपोर्टसुद्धा केलेली आहे. केस चालू असून यांना परत 21 जानेवारी 2025 रोजी सेम ऑर्डर 2024ला दिलेली. परत प्रशासन अधिकारी, रेल्वे प्रशासन अधिकारी आमच्या शाळेच्या कार्यालयात आले आणि सांगितलं आम्ही उद्या 5 वाजेपर्यंत तुमची शाळा सील करणार आहोत. त्यामुळे आम्ही हवालदिल झालो, आमचे पॅरेंट्स, आमचे विद्यार्थी, शिक्षक आणि मित्रपरिवार वर्ग. त्यानिमित्ताने आज आम्ही सर्व पॅरेंट्स आणि विद्यार्थी लोकांना बोलून महेश शेठ गायकवाड, शिवसेना शहर प्रमुख, तसेच श्रीकांत शिंदे साहेब, कल्याण पूर्व खासदार यांना निवेदन दिले की आम्हाला याच्यापासून मदत करा आणि यांच्या आम्ही विनंती करून यांची मदत मागत आहे. तरी रेल्वे प्रशासनाने अजून आमचं न्यायप्रविष्ट प्रकरण असल्यामुळे कुठल्याही प्रकारची कारवाई करू नये अशी मी शासन दरबारी माझी विनंती मांडतो.
आम्ही या शाळेचे शिक्षक आहोत आणि आता आमच्या मुलांच्या परीक्षा वगैरे सुरू आहेत. आम्ही प्रशासनाला पूर्ण कॉपरेट करण्यासाठी रेडी आहे, पण आता आमच्यासाठी महत्त्वाचं हे आहे की आमच्या दहावीच्या मुलांचे प्रिलियम्स वगैरे चालू आहेत. जो पण काय त्यांना मदत हवी असेल आम्ही करायला तयार आहोत, पण आता आम्हाला 2 वर्षाची तरी मुदत रेल्वेने आम्हाला द्यावी अशी आम्ही त्यांच्याकडे विनंती करत आहोत. कारण की आता दोन महिन्यामध्ये सगळ्या प्रिलियम्स वगैरे सुरू होतील आणि आम्हाला मॅनेज करायला थोडा टाईम हवा आहे. सडनली एवढ्या मुलांना आम्हाला पूर्ण प्रस्थापित करणं थोडंसं कठीण जाणार आहे. तरीसुद्धा आम्ही प्रशासनाकडे विनंती करत आहोत की मुलांकडे बघून, मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टिकोनातून बघून त्यांनी आम्हाला कोऑपरेट करावं आणि आमची विनंती मान्य करावी.
सर, मैं आप लोग से हाथ जोड़ के बोलना चाहिए करना चाहती हूँ कि आप लोग ऐसा कुछ मत कीजिए कि ये सारे बच्चे को देख रहे हैं आप सब लोग कि इनके साथ सारा पूरा भविष्य जुड़ा हुआ है। इन लोगों की साल भर की पढ़ाई है और कोई एक बच्चा नहीं है, यहाँ हज़ारों बच्चे हैं। तो मैं आप लोग से विनती करना चाहूँगी कि ऐसा आप कुछ मत कीजिए और कर भी रहे हैं तो आप बाद में कीजिए। अगर आप लोगों का जो भी प्रॉब्लम है वो सबके साथ बैठ के मीटिंग करके आप उसका सलूशन निकालिए। उसके पास कुछ जो डिस्कस होता है वो सब आप सबको बताइए, उसके बाद आपको जो करना है वो कीजिए। लेकिन कुछ भी करने से पहले सर बच्चों के बारे में सोच के कीजिए। जी हाँ, बच्चों का भविष्य बिगाड़िए मत। बहुत ही छोटे छोटे बच्चे हैं यहाँ से, जूनियर केजी से लेके 8वीं 10वीं तक से बच्चे, उनके बारे में सोच के सब कीजिए जो भी आपको करना है। प्लीज़ रिक्वेस्ट कर रही हूँ मैं आपसे।